ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तेरवाड सरपंच पदाची बुधवारी निवड होणार, सत्ताधारी गटाकडून मोर्चे बांधणी. तेरवाड तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची निवड चोवीस जानेवारी रोजी होणार असून याची मोर्चे बांधणी सत्ताधारी गटातून करण्यात आली आहे.
तेरवाड ग्रामपंचायतचे सरपंचपद सर्वसाधारण महिला आरक्षित असून सत्ताधारी गटाने आपल्या गटातील पाच महिलांना प्रत्येकी दहा महिने याप्रमाणे संधी देण्याचं ठरवलं होतं. याप्रमाणे आतापर्यंत तीन महिलांना संधी देण्यात आली असून उर्वरित कालावधीमध्ये दोन महिला सरपंच पदासाठी इच्छुक असून चोवीस जानेवारी रोजी होणाऱ्या सरपंच पदाची या निवडणुकीत घोडेबाजार होऊ नये म्हणून सत्ताधारी गटातील काही सदस्य सहलीवर गेले आहेत. बुधवारी चोवीस जानेवारी रोजी सरपंच पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडते याची उत्सुकता तेरवाड व कुरुंदवाडमध्ये आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, तेरवाड.